हाय हॅलो नमस्कार, Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा जो व्लॉग आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली होती आणि सकाळचाच टायमिंग होता आणि मी आज ठरवलेलं होतं की किचन जे आहे तर ते क्लिनिंग करून घ्यायचं. तर त्यासाठीच मग इथे आधी काय केलं, सगळा स्वयंपाक जो आहे तो आवरून घेतलेला होता आणि मग जीविका गेलेली होती स्कूलला. आणि शक्यतो मी जी क्लिनिंगची कामे असतात ना तर ती स्कूलला गेल्यानंतरच करते, कारण की कसं सुट्टीच्या दिवशी जर ही कामं करायची म्हटलं ना तर काय होतं ना, ती खूप मध्ये मध्ये करते, म्हणजे तिची सतत काय ना काहीतरी लुडबुड जी आहे तर ती चालूच असते. तर त्यामुळे मग मी काय करते, शक्यतो जेव्हा तिला सुट्टी असेल तर त्याच वेळेस ही जी क्लिनिंगची कामे असतात ना तर ती मी करायला घेते. तर सगळा स्वयंपाक जो आहे तो आवरलेला होता, भांडी वगैरे मी सगळी घासून घेतली स्वयंपाकाची, जेणेकरून मग जी दुसरी भांडी आहेत तर मग ती बेसिंगमध्ये घासून घेता येतात, नाहीतर सगळी जर भांडी एकदम झाली तर मग गोंधळ लागत होतं आणि ते बेसिंगसुद्धा खूप असं भांड्याने भरल्यासारखं वाटतं. म्हणून मग आधी ती क्लीन करून घेतली, नाश्ता वगैरे केला. तर नाश्ता मी सकाळी ती गेल्यानंतरच करते. जीविका एकदा स्कूलला गेली की लगेचच मी नाश्ता करून घेते. आणि कधीही काहीही काम करायचं म्हटलं तरी आधी आपलं जे काही जेवण वगैरे असेल किंवा नाश्ता असेल तर तो करून घ्यायचा, कारण की बऱ्याचदा कसं होतं लेडीजचं असतं की कामं म्हटली की त्या काय करतात, नाश्ता वगैरे स्किप करतात, जेवण स्किप करतात. तर तसं करायचं नाही, आपल्याला काम भरपूर करायचं असतं. तर त्यामुळे नेहमी नाश्ता जेवण जे काही असेल ना आपलं तर ते करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग कामाला सुरुवात करायची. तर इथे ना मी ज्या काही बरण्या वगैरे होत्या ना मसाल्यांच्या तर त्या सगळ्या रिकाम्या करून घेतल्या. त्यामध्ये जे काही पदार्थ वगैरे ठेवलेले होते, मसाले, मीठ जे काही असेल आपलं डेलीचं, तर ते सगळं असं छोट्या भांड्यांमध्ये मी काढून ठेवत असते आणि मग त्या बरण्या ज्या आहेत तर त्या मी घासायला घेणार होते. तर बरण्या माझ्याकडे फारशा अशा नाही आहेत, म्हणजे 5-6 आहेत, जे आपले रोजचं जे काही असेल त्यासाठीच मी ते यूज करते. तर इकडे ना भांडी ठेवायचा हा जो एरिया आहे तर तो सुद्धा मी क्लीन करून घेत असते. तर खरं तर हा जो इथे पॉईंट आहे नळाचा तर तो वॉशिंग मशीनसाठीच आहे, पण अजून काही घेतलेली नाही, म्हणून मग इथे मी काय करते, भांडी जी काही डेलीची असतील ती क्लिनिंग करून झाली की ती जाळी जी आहे तर ती इथे मी खाली ठेवते, जेणेकरून मग ओट्यावरती जास्त भांड्यांचा जो पसारा आहे ना तर तो राहत नाही. आणि हे मी 2 ते 3 दिवसातून क्लिनिंग जी आहे ना तर ती माझी चालूच असते.
तर इथे आधी ते क्लिनिंग करून घेतलं आणि त्यानंतर मग म्हटलं आता बरण्या ज्या आहेत तर त्या घासून घ्याव्यात. तर आधीची जी काही भांडी वगैरे होती तर ती सुकलेली होती, म्हणून मग मी ती लगेच लावून घेतली, जेणेकरून मग या ज्या बरण्या आहेत तर त्या धुतल्यानंतर मला जाळीमध्ये ठेवता येतील. आणि काचेच्या बरण्या वगैरे यूज करायचं म्हटलं तर ते मला जमत नाही, कारण की कसं काचेचे जे काही बरण्या वगैरे असतात तर त्या खूप व्यवस्थितरित्या आपल्याला हाताळता आल्या पाहिजेत. आणि माझ्याकडून तर अशा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या लगेचच फुटतात किंवा पडतात खाली. तर त्यामुळे मग हे आपलं बरं असतं प्लॅस्टिकच्या बरण्यांचं, कितीही दिवस आपण त्या कशाही वापरल्या तरीसुद्धा त्या काही खराब होत नाहीत किंवा पडल्या तरीसुद्धा फुटत नाहीत. आणि डीमार्टवरूनच या मी आणलेल्या होत्या. जवळजवळ आता मला वाटते 7 ते 8 महिने झाले असतील या बरण्यांना आणलेल्या आणि अजून चांगल्या आहेत. तर जोपर्यंत एखादी वस्तू पूर्ण आपण वापरत नाही ना तोपर्यंत आपण ती काही फेकून वगैरे देत नाही. आणि बरं पडतं या अशा प्लॅस्टिकच्या बरण्या वापरायला, कारण की लहान मुलं वगैरे जरी घरात असली, लहान मुलांना जरी एखादी बरणी वगैरे आपण आणायला सांगितली तरीसुद्धा ते व्यवस्थित आणतात. आणि मला पण ह्या ज्या बरण्या आहेत ना तर त्या हाताळताना बरं पडतं, म्हणून मग आता इथे मी आधी या क्लिनिंग करून घेणार होते आणि त्यानंतर मग ओटा जो आहे तर तो क्लिनिंग करणार. तर आता भाजी ठेवलेली होती मी गॅसवरती, तर म्हणून मग म्हटलं आधी बरण्या क्लीन कराव्यात आणि मग शेगडी जी आहे तर ती खाली घ्यावी, जेणेकरून मग ओटा जो आहे तर तो क्लिनिंग करता येईल. तर आता इथे ना भाजीसुद्धा माझी रेडी झालेली होती. तर आता इकडची खिडकी जी आहे ना तर ती क्लीन करायला मी घेतली, कारण की या खिडकीवरती येत ना भरपूर धूळ जी आहे ना ती बाहेरून आतमध्ये येते. म्हणजे किचनच्या समोर जी खिडकी आहे तिथे एवढी धूळ नसते, पण या खिडकीवरती भरपूर धूळ राहते आणि ती पटकन क्लीनसुद्धा होत नाही. बहुतेक तेलकटामुळे किंवा किचनमध्ये सतत फोडणी वगैरे दिल्यामुळे धुरामुळे असं होतं आहे का काय काय माहिती. तर ते लिक्विड लावल्याशिवाय निघतच नाही. म्हणजे पाण्यामध्ये थोडंसं लिक्विड टाकायचं आणि त्यानंतर मग थोडंसं घासणीने असं घासून वगैरे घेतलं ना की ते पटकन निघते. तर मी काय करते, आधी खिडकी वगैरे पूर्ण जे विमचं लिक्विड जेल असते ना तर त्याने घासून घेते, खिडक्या लावून घेते आणि मग बाहेर जाऊन काय करते मी पाईपाने ना याच्यावरती पाणी मारते, जेणेकरून ती पटकन निघते. आणि जी काही धूळ वगैरे साचलेली असेल ना तर ती पटकन पाणी आपण एकदा फोर्समध्ये असं चालू केलं ना की मग ते पटकन क्लीन होते, नाहीतर जर फडक्याने क्लीन करायची म्हटलं तर ती होत नाही. आणि खाली असं मी एक नॅपकिनसुद्धा लावून ठेवते, जेणेकरून मग जे पाणी आहे बाहेरचं तर ते आतमध्ये येणार नाही. तर खिडकीसुद्धा मी क्लिनिंग करून घेतली होती बाहेरून, तर ते काही मी शूट केलेलं नाही, त्यामुळे मग आता ते काही मी तुम्हाला दाखवलंच नाही, म्हणजे मी कसं क्लिनिंग वगैरे बाहेरून फक्त पाणी मारूनच क्लीन होते, तर त्यामुळे ते काही मी शूटच नाही केलेलं. तर आता इकडे ना बरण्यासुद्धा माझ्या सुकलेल्या होत्या, म्हणून मग मी काय केलं लगेचच जे काही बरण्यांमधलं सामान जेवढं काही होतं ना तेवढं लगेच बरण्यांमध्ये भरून घेतलं. मसाले, मीठ काही आपलं असेल ते भरलं. आणि इथे बघा मी मिरची पावडर भरायला लागले होते बरणीमध्ये आणि एकदम ती अशी फॅन चालू होता त्यामुळे माझ्या डोळ्यामध्येच गेली. तर थोडंसं जळजळ वगैरे झालं, पण नंतर ना मग म्हटलं चला आता काम करायचं आहे म्हणून परत कामाला सुरुवात केली. तर फॅन चालू होता, तर त्यामुळे असं वाऱ्याने ती माझ्या डोळ्यात गेलेली होती. आणि इकडे बरण्या वगैरे सगळ्या भरून घेतल्या. म्हटलं आता ओटा क्लीन करायचा आहे म्हणून म्हटलं आधी हे क्लीनिंग करून घ्यावं. आणि डबे वगैरे सुद्धा मी व्यवस्थित असे पुसून वगैरे घेतलेले होते. आणि डबे मी ज्या बॉक्समध्ये ठेवते साईडला, तर तो बॉक्ससुद्धा मी क्लीन केलेला होता, पण तेव्हा माझ्या मोबाईलची बॅटरी कमी होती, तर त्यामुळे मग ते काही मी शूट केले नाही. आधी मोबाईल चार्ज केला आणि मग होतील तेवढी कामं मी करून घेतली. तर इथे ना मग काय केलं, जेवढा काही स्वयंपाक वगैरे केलेला होता तो सगळा मी साईडला काढून घेतला, कारण की आता मला ओटा क्लीन करायचा होता आणि थोड्याशा स्टाईल वगैरे सुद्धा मी क्लीन करून घेणार होते. म्हणून मग किचन ओट्यावरती जेवढं काही सामान असेल ना तेवढं मी साईडला काढून ठेवते, कारण की ओट्यावरची क्लिनिंग करायची म्हटलं की मग पसारा जो आहे तो संपूर्ण खाली घ्यावा लागतो, कारण की तशी जर क्लिनिंग करायची म्हटलं तर जमत नाही. आणि कसं थोडंसं व्यवस्थितरित्याच ओटा जो आहे तो क्लीन करावा लागतो, नाहीतर मग गर्दी वगैरे म्हटली तर जमत नाही. आणि वरच्या स्टाईल ज्या आहेत तर त्या क्लीन करताना सुद्धा थोडंसं व्यवस्थितरित्याच कराव्या लागतात, कारण की पाय वगैरे आपला घसरू शकतो ओट्यावरून, म्हणून मग सगळं व्यवस्थितच करावं लागतं. तर इथे मग मी काय केलं, सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या आणि महिन्यातून 2 महिन्यातून जसं मला जमेल ना तसं मी ही क्लिनिंग जी आहे ना तर ती करत असते. तर इथे वरती स्टाईल ज्या आहेत तर मग त्या घासून वगैरे घेतल्या. आता कॅमेऱ्यात तर एवढं काही दिसत नसेल, पण तरीसुद्धा ओटा जो आहे ना तर तो खूप खराब झालेला होता. स्टाईलसुद्धा तेलकट किंवा फोडणी दिल्यामुळे भरपूर जी स्टाईल आहे ना वरची तर ती खराब झालेली होती, म्हणून मग ती क्लीन करायला घेतली. आणि ही स्टाईल जी आहे ना तर ती प्लेन नाही आहे, म्हणजे त्याला असे डिझाईन आहेत मध्ये मध्ये, त्यामुळं काय होतं ना ती क्लीन करताना इथनं खूप बारीक असं पद्धतीने घासणी जी आहे ना तर ती सगळीकडे फिरवावी लागते, कारण की स्टाईलमध्ये डिझाईन असल्यामुळे ते जी डिझाईन आहे ना त्यामध्ये सुद्धा तेलकटाचे जे थर असतात तर ते जाऊन बसलेले असतात आणि ते इतक्या सहजासहजी जे आहेत ना तर ते निघत नाहीत. तर त्यामुळे ना खूप वेळ जो आहे ना तो इथे स्टाईल ज्या आहेत तर त्या घासाव्या लागतात. आणि मग असं व्यवस्थित सगळं क्लीन करून घेते मी, आधी घासून वगैरे घेते, त्यानंतर मग एका नॅपकिनने पूर्ण ते जे आहे ना तर ते क्लीन करून घेते. आणि बाकीचा जो एरिया आहे स्टाईलचा तर तो इतका खराब होत नाही, पण इथे कधी गॅसच्या वरचा जो भाग आहे ना हा तर तो थोडासा खराब झालेला असतो आणि मग ते दिसताना सुद्धा छान दिसत नाही, कारण की स्टाईल पांढरी आहे आणि मग त्याच्यावरती थळ पडला की मग ते व्यवस्थित दिसत नाही. म्हणून ते महिन्यातून एकदा 2 महिन्यातून एकदा क्लिनिंग जी आहे ना तर ती करावी लागते. तर इथे ना मग सगळ्या स्टाईल ज्या आहेत तर त्या मी लिक्विडचं जे पाणी असतं तर त्याने पुसून घेत असते. म्हणजे आपलं जे विमचं लिक्विड असतं तर ते थोडंसं मी घेते पाण्यामध्ये आणि त्यानंतर ना मग ते पुसून काढते आणि पटकन क्लीनसुद्धा होतं, कारण की ते जे लिक्विड असतं तर त्यामध्ये लिंबाचा जो अंश असतो तर त्याने त्या पटकन क्लीन होतात. आणि मग इथे बोलता बोलता माझी बघा क्लिनिंगसुद्धा चालू होती. आणि इथली जी खिडकी आहे तर ती फारशी खराब होत नाही, कारण की काय माहिती पण इथे फोडणी दिल्यानंतर हा जो फॅन लावलेला आहे तर त्यामुळे ही खिडकी खराब होत नाही, पण पलीकडची जी खिडकी आहे तर ती खूप खराब होते. म्हणून मग इथे खिडकीसुद्धा मी क्लीन करून घेते पटकन. आणि त्या फारशा खराब होत नाहीत, कारण की नेहमीच क्लिनिंग जी आहे तर ती असतेच माझी, तर त्यामुळे त्या इतक्या खराब होत नाहीत. मग आधी सगळं वरचं क्लिनिंग करून घेतलं आणि त्यानंतर मग खाली उतरले मी आणि मग इथल्या खालच्या ज्या स्टाईल आहेत तर त्या घासून घेतल्या. आणि थोडंसं जोर लावूनच या ज्या आहेत तर त्या घासून घ्याव्या लागतात खालच्या भागाच्या, कारण की कसं होतं डिझाईन आहे मी जसं की तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं, तर त्यामुळे थोडासा वेळ जो आहे तो लागतो. तर मग इथे खिडक्या वगैरे मी क्लीन करून घेतल्या, त्यानंतर स्टाईलसुद्धा क्लीन झाली आणि बराच वेळ मला क्लिनिंगला लागला. म्हणजे सकाळी मी काहीतरी 10ला सुरुवात केलेली होती, पण दुपारी 12-1पर्यंत माझं सगळं आवरलेलं होतं, म्हणजे 1-1.5 तास गेला माझा. आणि पटकन क्लिनिंग होते एकदा क्लिनिंग करायला घेतले की. आणि कॅमेरासुद्धा बघा मला सेट करायला टाईम नव्हता, म्हणजे मी एकदा क्लिनिंगला सुरुवात केली की तर माझं लक्षसुद्धा नव्हतं की आपल्याला कॅमेरा सेट करायचा आहे किंवा थोड्याशा अँगल दुसरा घ्यावा म्हणून, कारण की इतकी गुंग झाले होते मी क्लिनिंग करताना ना, तर त्यामुळे माझ्या लक्षातच आलं नाही. आणि मला क्लिनिंग करायला खरंच खूप आवडतं, म्हणजे सतत काही ना काहीतरी क्लिनिंग जी आहे ना माझी ती घरातली चालू राहते आणि मला स्वतःलाच आवडतं म्हणजे क्लिनिंग करायला, तर त्यामुळे सवयसुद्धा आहे. तर त्यामुळे मग एखादी गोष्ट जरी खराब वगैरे झालेली दिसली तरीसुद्धा असं वाटतं की ते कधी क्लिनिंग करते मी. आणि सवय आहे मला लहानपणापासूनच कामाची, तर त्यामुळे एवढं असं फारसं मला काही वाटत नाही क्लिनिंग करताना. आणि माझं बरेच दिवस झालं चाललेलं होतं की किचन क्लीन करायचं आहे, पण सतत काही ना काहीतरी काम होतं तर आणि ते समोर असं पाहिलं ना मला असं वाटायचं की मी कधी क्लिनिंग करते असं मला होत होतं. पण फायनली मग म्हटलं नाही आज करायचीच, म्हणून मग सकाळी उठल्यानंतर आधी सगळं आवरलं आणि मग लगेच मी क्लिनिंगला सुरुवात केली. तर इथे बघा ओटासुद्धा माझा क्लीन करून झालेला होता. आणि शक्यतो मी किचनची क्लिनिंग करताना जी तारेची घासणी असते ना तर त्याचाच वापर करते, कारण की त्याने पटकन क्लिनिंग होते. आणि विमचं जे लिक्विड जेल असतं तर ते सुद्धा मी यूज करते, जे की आपण भांडी घासण्यासाठी यूज करतो ना, तर तेच मी इथं वापरत असते. त्याने पटकन क्लिनिंग होते आणि व्यवस्थित सगळं क्लीन होतं आणि ते दिसतानासुद्धा खूप छान असं थोडीशी शाईन आल्यासारखंच दिसतं त्याने. तर मग इथे ओटा आधी क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मग जेवढं काही केलेलं होतं मी स्वयंपाक वगैरे किंवा जे काही किचनमध्ये भांडी वगैरे लागतात तर ती सगळी मी इथे लावून घेतली. वरती मी फारसं काही ठेवत नाही, फक्त मसाल्याचा डबा, तेलाची एक बरणी असते आणि तुपाचा एक छोटासा डब्बा असतो, तर तेच मी वरती ठेवते. जास्त फारसं काही डबे वगैरे मी वरती ठेवत नाही. तर मग इथे ना मिक्सरसुद्धा लगेचच मी पुसून घेतला. म्हटलं आता सगळी क्लिनिंग केली आहे तर मिक्सरच का ठेवायचा, म्हणून मग म्हटलं चला तो सुद्धा क्लिनिंग करून घेऊयात. आणि सगळी क्लिनिंग करताना आहेत ना फक्त माझे जे स्विच बोर्ड असतात ना आपले लाईटचे, तर तेच क्लिनिंग करायचे राहिलेले होते, कारण की त्याच्यासाठी मी ती कॉईनची जी बॉटल असते ना तर ती यूज करत असते, पण तीच संपलेली होती. म्हणून मग म्हटलं हाताने क्लिनिंग करायला नको, म्हणून मग आता म्हटलं जेव्हा ती बॉटल वगैरे आणेल तर त्याच वेळेस मग ते जे बोर्ड आहेत तर ते मी क्लीन करणार होते. आणि मग आता सगळी क्लिनिंग तर झालेली होती. मग हा बेसिंगचा एरिया आहे तर तो सुद्धा मी क्लीन करून घेतला. तसं तर डेली भांडी वगैरे घासल्यानंतर ना मी एक हात जो आहे तर तो इथे मारूनच घेत असते घासणीचा, पण तरीसुद्धा आता सगळी क्लिनिंग केलेली आहे म्हणून मग म्हटलं हातासरशी हे सुद्धा क्लीन करून घ्यावं. तर नळ वगैरे सुद्धा मी लगेचच क्लीन करून घेतले. आणि क्लिनिंग जेव्हा करायची असते ना बघा तर त्यावेळेस पाणी मला खूप लागतं, म्हणजे क्लिनिंग करायची म्हटलं की पाणी भरपूर पाहिजे, नाहीतर थोड्याशा पाण्यात जर क्लिनिंग करायची म्हटलं तर ते जमत नाही आणि असं थोडंसं काहीतरी राहिल्यासारखंच वाटतं. तर त्यामुळे मग इथे आधी बेसिंगचा जो एरिया आहे तर तोसुद्धा क्लीन करून घेतला आणि सगळं व्यवस्थित असं क्लिनिंग करून घेतलं की छान वाटतं. तर इथे खाली ना मग या ज्या ट्रॉलीज आहेत तर त्यासुद्धा पुसून घेतल्या, कारण की सतत आपण काही ना काहीतरी घेत असतो, म्हणून मग म्हटलं आपले जे हात आहेत तर ते इथेसुद्धा टच होतात आणि मग काय होतं ना की ते जे ट्रॉलीज जे आहेत तर त्या वरून खराब होतात, म्हणजे असं जास्त लांबून पाहिलं तर जाणवत नाही, पण जेव्हा आपण समोरून असं पाहतो तर त्यावेळेस मग जाणवतं की भरपूर खराब झालेले आहेत. आणि यांचा ट्रॉलीचं जे आहे ना ते वापरणं खरंच खूप किचकट आहे, कारण की सतत ते क्लिनिंग करून घ्यावं लागतं, नाहीतर मग एकदा जर धूळ बसली तर मग त्या पटकन निघत नाहीत. आणि व्हाईट वगैरे कलर जर तुमचे असे लाईट कलर असतील ना तर ते पटकन जाणवतं, म्हणून मग इथे ट्रॉली ज्या आहेत तर त्यासुद्धा मी क्लीन करून घेतल्या. आणि एकदा किचन क्लीन करायचं म्हटलं तर असं छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्यासुद्धा लगेच क्लीन कराव्या लागतात, नाहीतर मग ते दिसताना छान दिसत नाही. आणि ट्रॉलीज मी आत्ताच क्लीन केलेल्या होत्या, त्यामुळे मग मी त्या काही बाहेर वगैरे काढून क्लीन केलं नाही. फक्त वरचं जे फर्निचर असतं तर तेच फक्त मी पुसून काढलं आणि खाली जे काही डाग वगैरे लागलेले असतात फरशीला, म्हणजे दिसत नाही पण तरीसुद्धा त्याच्या अवतीभोवती थोडेसे जे डाग आहेत फर्निचरच्या तर ते तसेच राहतात, म्हणून मग ते क्लीन करायला घेतलं. आणि इथे फ्रीजवरती थोडासा पसारा झालेला होता तर तो सुद्धा हातासरशी आवरून घेतला. आणि याच्यावरती कितीही आपण क्लिनिंग वगैरे केली तरीसुद्धा ना एखादी गोष्ट जी आहे ती इकडे तिकडे होते आणि परत मग आहे तसं सगळं फ्रीजवर येतं. तर मग म्हटलं चला आता इथे ज्या न लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या बाहेर फेकून द्याव्यात आणि ज्या लागत आहेत त्या व्यवस्थित सेट करून ठेवाव्यात. आणि कितीही आवरलं तरीसुद्धा पसारा जो आहे ना तर तो होतोच, म्हणून मग इथे ते सुद्धा मी लगेचच क्लीन करायला घेतलं. आणि मग सगळं व्यवस्थित असं क्लीन करून ठेवलं की छान वाटतं. आणि एकाच दिवशी सगळं किचन आवरलं ना की छान वाटतं. दररोज थोडं थोडं किचनची क्लिनिंग करायची म्हटलं तर वेळसुद्धा जातो आणि उगाचच टाईमपास जो आहे ना तो होत राहतो. त्यामुळे थोडासा वेळ कमी लागू द्या किंवा जास्त लागू द्या, एकाच दिवशी सगळं करायचं. आणि एकदा आपल्याला सवय झाली ना या कामांची की मग परत आहे ना त्राससुद्धा होत नाही आणि कंटाळासुद्धा येत नाही. तर मग इथे कांदे जे आहेत तर ते मी बाहेर वाळत घातले, म्हणजे खराब होऊ नयेत म्हणून, कारण की कसं कांदे लवकर खराब होतात.
म्हणून मग ते बाहेर उन्हात वाळवले. त्यानंतर मग लसूण, बटाटे जे काही लागतात तर ते सगळं मी यामध्ये भरून ठेवते. आणि कॅरी बॅग ज्या आहेत तर त्या लागतात आम्हाला, तर त्याच्यामुळे ना याच्यामध्ये भरपूर कॅरी बॅग ज्या आहेत ना तर त्या झाल्या होत्या, म्हणून मग ते साईडला एका पिशवीत भरून ठेवल्या आणि मग सगळं व्यवस्थित असं लावून घेतलं. जे काही खराब वगैरे झालेलं असेल, लसूण म्हणा किंवा कांदे म्हणा, ते बाहेर काढून घेतले. आणि मग हे जे कर्टिंग वगैरे असतात ना मग ते सुद्धा मला घासायचे होते, म्हणून मग जेवढं काही असेल तेवढं सगळं काढून ठेवलं. टोमॅटो वगैरे सगळं व्यवस्थित असं फ्रीजमध्ये मी सेट करणार होते. आणि पिशव्या या कायमच लागतात, तर त्यामुळे मग भरपूर पसारा जो आहे ना तो तो यामध्ये होतो. कारण की काही पिशव्या वगैरे आणल्या की मग प्रत्येकाला सवय आहे इथेच ठेवायच्या, तर त्यामुळे मग त्या सगळ्या मी गोळा केल्या. आणि कांदे वगैरे निवडले की भरपूर त्याचा पाला जो आहे ना तर तो होतो. मग ते सगळं एका जाग्यावरती गोळा केलं, भरलं आणि मग कर्टिंग जे आहे तर ते स्वच्छ करायला घेतले. तर कर्टिंग जे आहेत ना बघा, तर ते आपण डेली तर फरशा ज्या आहेत ना तर त्या क्लीनच करत असतो, पण तरीसुद्धा हे जे कर्टिंग वगैरे असतात ना तर ते घासायला वगैरे घेतले ना की मग खूप खराब झालेले आपल्याला वाटतात. म्हणजे असं जाणवत तर नाही पाहिल्यावरती, किंवा रोज जरी आपण डेली फरशा वगैरे क्लीन केल्या तरीसुद्धा एवढं असं फारसं काही वाटत नाही की त्या खराब वगैरे झालेल्या आहेत. पण तरीसुद्धा मी महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा जसं मला जमेल तसं हे जे कर्टिंग वगैरे असतात ना तर ते घासून घेते. मग ते हॉलमधले असो, किचनमधले किंवा बेडरूममधले सगळे कर्टिंग जे आहेत ना तर ते सगळे मी घासून घेत असते. कारण की आता मला माहीत झालं की इथे जी धूळ वगैरे असते ना तर ती राहतेच. आणि आपण जरी रोज फरशा वगैरे क्लीन केल्या तरीसुद्धा कर्टिंग वगैरे घासताना मग आपल्याला समजतं की इथेसुद्धा भरपूर कचरा जो आहे ना तो तो राहतो, धूळ राहते आणि त्यामुळं मग ते असं त्याचेसुद्धा लेयर्स तयार होतात भिंतीच्या कडेला. तर मग ते सुद्धा मी घासणीने जे आहे ना तर ते घासून घेते आणि मग सगळं जे आहे ना तर ते व्यवस्थित मी असं क्लिनिंग वगैरे करून घेते. आणि पूर्ण किचनच्या ज्या कर्टिंग वगैरे असतात ना तर त्या सगळ्या मी घासून घेतलेल्या होत्या. कारण की म्हटलं आता सगळंच घासून घ्यावं, कारण की काम जे आहे ना तर ते माझं 12:30पर्यंत आवरलेलंच होतं, 12:30 1पर्यंत. आणि आत्ताचा हा जो टायमिंग होता ना तो तो काहीतरी 11:30 किंवा 11:45 वाजलेले असतील. तर इतक्या लवकर तर काही आमची जेवणं नसतात, तर त्यामुळे मग म्हटलं वेळ आहे अजून थोडा, तर मग ही जी क्लिनिंग आहे तर ती करून घेऊयात. आणि मग हातासरशी फरशासुद्धा क्लीन होतील, कारण की सकाळी मी फरशा वगैरे क्लीन केलेल्या नव्हत्या. म्हणून मग म्हटलं आता किचनच्या ज्या फरशा आहेत तर त्या क्लीन करून घ्याव्यात आणि त्यानंतर मग हॉल, बेडरूम जे असेल ना तर ते क्लीन करावं. तर ते काही मी तो म्हणजे शूट पण नाही केलेलं. आणि मग म्हटलं जर शूट करायचं म्हटलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, कारण की ऑलरेडीच हा व्हिडिओ जो आहे ना तर भरपूर मोठा झालेला आहे. तर त्यामुळे मग म्हटलं ते नको शूट करायला, कारण की मग एवढा मोठा व्हिडिओ म्हटलं तर मग त्यापेक्षा म्हटलं आपलं जे किचनचं आहे तेच शेअर करावं, जेणेकरून तुम्हालासुद्धा बघायला छान वाटेल, कारण की किचनची क्लिनिंग करणं सगळ्यांनाच आवडतं. म्हणजे प्रत्येक आपल्या घराची जी काही क्लिनिंग असते ना, ते प्रत्येकीचाच आवडीचा विषय असतो आणि प्रत्येकीलाच आवडत असतं आपल्या घराची क्लिनिंग करणं आणि बऱ्याच जणींना पाहायलासुद्धा आवडतं क्लिनिंगचे व्लॉग. तर त्यामुळे मग म्हटलं आता क्लिनिंगचे शूट करून तुमच्यासोबत शेअर करावेत. तर मग इथे सगळं कर्टिंग वगैरे क्लीन करून घेतलं आणि मग इथे जेवढी राहिलेली शिल्लकची जी काही भांडी वगैरे होती तर ती मी क्लीन करायला घेतली. आणि क्लिनिंगसाठी हे जे पातेलं मी यूज केलेलं होतं तर ते सुद्धा मी क्लीन करून घेत होते. म्हटलं एकदा सगळी भांडी जी आहेत तर ती घासून घ्यावी. तर फारशी नव्हती, थोडीशी बेसिकमध्ये तांबे वगैरे ग्लास काही राहिलेलं असेल तर ते लगेच मी क्लीन करून ठेवते. म्हणजे कसं क्लिनिंग केलं आणि मग सगळं असं व्यवस्थित ठेवलं की ते पाहायलासुद्धा छान वाटतं. नाहीतर मग परत बेसिंगमध्ये भांडी पडलेली दिसली की मग आपला मूड खराब होतो, कारण की प्रत्येकीला स्वच्छ सुंदर असा किचन पाहायला फार आवडतं आणि क्लिनिंग केल्यानंतर ना तर स्पेशली त्यांना पाहायला खूप छान वाटतं आणि समाधानसुद्धा मिळतं की आपण क्लिनिंग केलेली आहे आणि ते पाहायलासुद्धा खूप छान वाटतं आणि मनसुद्धा आपलं प्रसन्न होतं. जेवढं आपण सकाळपासून काम केलेलं असतं किंवा जी काही मेहनत घेतलेली असते ना, तर ती मेहनत जेव्हा आपण घेतो, ते काम आपलं पूर्ण होतं, तर त्याला पाहण्याचा आनंद खूपच वेगळा असतो आणि स्वतःलासुद्धा फार छान वाटतं की आपण आज दिवसभरामध्ये इतकी क्लिनिंग केलेली आहे. तर त्यामुळे नेहमी अशी क्लिनिंग वगैरे केली की स्वतःला थोडंसं ॲप्रिशिएट करायचं आणि स्वतःलाच म्हणजे स्वतः स्वतःचं कौतुक करून घ्यायचं की आज खूप छान अशी क्लिनिंग जी आहे ती आपल्याकडून झाली. आणि क्लिनिंग झाल्यानंतर पाहिलं ना आपलं किचन तर मनसुद्धा प्रसन्न राहतं. आणि तुम्ही बघू शकता आता हा फायनल लुक आहे किचनचा आणि मला किचन पाहिल्यानंतर खरंच खूप छान वाटत होतं. जेवढं काही जे काही ड्रायफ्रूट वगैरे असतात, खाण्याचं जे काही असतं, तर ते सगळं मी असं एका साईडला टेबलवरतीच ठेवत असते, जेणेकरून ते दिसेल. आणि हा आहे बघा किचनचा फायनल लुक. तुम्ही बघू शकता किचन किती छान क्लीन झालेलं आहे आणि मला खरंच पाहून खूप छान वाटत होतं आणि असंच किचन पाहायला मला आवडतं. तर त्यामुळे मी आवर्जून जी क्लिनिंग माझी असते ना तर ती मी अधूनमधून जी आहे तर ती करतच राहते आणि खूप कमी वेळात होते. एकदा जर तुम्ही सुरुवात केली ना तर तुम्हाला जाणवतसुद्धा नाही की किचन आपला क्लीन करून झालेला आहे. आणि मन माझं खूप प्रसन्न झालेलं होतं क्लिनिंग पाहून. मनासारखं घर क्लीन झालं की छान वाटतं. इथे सगळे बघा मी खायचे पदार्थ जे असतात ना, सुकामेवा जो काही असेल तो मी असा वरती ठेवत असते, जेणेकरून सगळ्याला मग तो घेता येईल. आणि हा फायनल लुक आहे किचनचा, तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तर I hope की तुम्हाला आजचा हा जो व्हिडिओ आहे ना तर तो आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. I hope की तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल व्हिडिओ तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच तुम्हाला माझे जे नवनवीन व्हिडिओज आहेत तर ते पाहायला मिळतील. आणि स्पेशली क्लिनिंगचे व्हिडिओ जे आहेत तर ते मी तुमच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला भेटूयात पुन्हा एका अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.